सगळे दिसतील.
जवळ जवळ या सर, जवळ जवळ सारखा थोडंसं सरका सर, जवळ या ना थोडंसं सरजी.
इकडे या ना, एका मागे एक उभं राहून का उपयोग आहे?
अहो सर, जवळ सारखा थोडंसं सरका जवळ. एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे, एक मिनिट, व्हिडिओ चालू आहे सर. चिन डाऊन थोडीशी, इकडे समोर पहा मॅडम, इकडे समोर एकच हात लावा सगळ्यांनी, इकडे समोर सर,
विनंती आहे, कृपया एक फोटो तो झाल्यानंतर सेवानिवृत्त, त्यानंतर शेवगाव पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी सन्माननीय बांगर साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे.
आजी समोर पहा इकडे, इकडे समोर सर,
मी
सर इकडे समोर,
धन्यवाद. यानंतर उपअभियंता बांधकाम विभाग पंचायत समिती शेवगाव यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
इकडे समोर, इकडे समोर पहा सर, सर इकडे समोर.
यानंतर फक्त त्यांच्या परिवारातील दोन.
ओके.
शाखा अभियंता पंचायत समिती शेवगाव. आज रोजी नियत वयोमानानुसार चोवीस दोन हजार चोवीस साली एकतीस जुलै आज दोन हजार चोवीस सेवानिवृत्त होत आहे. माझी चौतीस वर्ष आणि सात महिने एकूण सेवा झालेली आहे. या सेवेमध्ये खूप सुखदुःखाचे अनुभव आले. ते अनुभव कथन करताना खूप गहिवरून येत आहे. माझी सुरुवातीची तेरा वर्ष सहा महिने सेवा शेवगाव तालुक्यात झाली. मी नोकरीला शेवगाव तालुक्यातच लागलो. त्यानंतर मी दोन हजार तीन साली शेवगाववरून पाथर्डी येथे बदलून गेलो. पाथर्डी येथे बारा वर्षे सेवा केली. मी मे दोन हजार पंधरापर्यंत पाथर्डीला होतो. त्यानंतर जून पंधरापासून आता परत शेवगावला सेवा करून म्हणजे शेवटची नऊ वर्षे परत शेवगावला सेवा केली. अशी चौतीस वर्षे सात महिने सेवा पूर्ण झाली. या सेवेमध्ये खूप समाधानी आहे. या सेवेमध्ये म्हणजे सेवा करीत असताना दोन्ही मुलं उच्च पदस्थ झाली. मोठ्या प्रमाणात त्यांनी शिक्षण घेतलं. मुलगा I A S झाला, मुलगी डॉक्टर झाली बी एम एस, मुलगी गव्हर्मेंटमध्ये सर्व्हिसला आहे, मंडळी शिक्षिका आहे. सर्व समाधानी आहे. कुठल्याही प्रकारची काही मला भविष्यामध्ये कुठली चिंता नाही.